सणासुदीच्या आधी तुमचा आमच्या खिशावरचा महागाईचा भार कमी होणार आहे. देशातील कोट्यावधी सामान्य लोक आणि व्यावसायिकांसाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित करताना 140 कोटी जनतेला दिवाळीपूर्वीच एक मोठी भेट दिली आणि आगामी जीएसटी बैठकीत जीएसटीमध्ये मोठा बदल करण्याचे संकेत दिले. जीएसटी काउन्सिलची बैठक सप्टेंबर महिन्यात होणार आहे आणि यावेळी सर्वसाधारण सभा होणार नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स मंजूर केले जाऊ शकतात, ज्याचा तुमच्या स्वयंपाकघरापासून ते तुमच्या आरोग्य धोरणापर्यंत सर्व गोष्टींवर थेट परिणाम होईल. पंतप्रधान मोदींचे शब्द खरे ठरणार. स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून या मोठ्या बदलाचे संकेत खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. जीएसटी लागू केल्याच्या तब्बल 8 वर्षानंतर नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स करण्याचे पंतप्रधान मोदींनी आश्वासन दिले, जेणेकरून सामान्य ग्राहक आणि लघु आणि मध्यम उद्योगांवरील कराचा भार कमी होईल आणि आता पंतप्रधान मोदींचे शब्द पूर्ण करण्याची वेळ आली आहे. केंद्र सरकारनं मानक आणि गुणवत्ता स्लॅबसह निवडणूक वस्तूंसाठी विशेष दरांसह एक सरलीकृत द्विस्तरीय जीएसटी प्रणाली प्रस्तावित केली आहे, अशी घोषणा अर्थ मंत्रालयानं शुक्रवारी केली. जीएसटी अंतर्गत 5, 12, 18, 28% या विद्यमान स्लॅबमध्ये बदल प्रस्तावित करण्यात आल्याची केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडून माहिती देण्यात आली आहे. अर्थ मंत्रालयानं सांगितलंय की त्यांनी दोन स्लॅब जीएसटी संरचना, मानक आणि गुणवत्ता प्रस्तावित केली आहे. निवडणूक वस्तूंवर विशेष दर देखील प्रस्तावित करण्यात आले. या रिफॉर्म्समध्ये वर्गीकरणाशी संबंधित विवाद कमी करणे, विविध क्षेत्रांमध्ये उलटे शुल्क संरचना दुरुस्त करणे, अधिक दर स्थिरता सुनिश्चित करणे आणि व्यवसाय सुलभता वाढवणे यांचा समावेश असेल. तसेच यामुळं प्रमुख आर्थिक क्षेत्र मजबूत होतील, आर्थिक क्रियाकलापांना चालना मिळेल आणि क्षेत्रीय विस्तार सक्षम होईल. 12% जीएसटी टॅक्स इतिहास जमा होणार. सध्याच्या जीएसटी प्रणालीमध्ये प्रामुख्यानं 5 टॅक्स स्लॅब 0%, 5%, 12%, 18% आणि 28% आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार 12% स्लॅब पूर्णपणे रद्द करण्याचा विचार करत आहे आणि असं झाल्यास 12% स्लॅब अंतर्गत येणारी बहुतेक उत्पादने 5% स्लॅबमध्ये जोडली जाऊ शकतात. जीएसटीमध्ये कोणकोणत्या वस्तू स्वस्त होणार? 12%च्या स्लॅबमध्ये प्रक्रिया केलेले अन्न, लोणी, तूप, सॉस, मोबाईल फोन, काही प्रकरणांमध्ये छत्री, शिवणकामांच्या मशीन आणि अनेक दैनंदिन वस्तूंचा समावेश आहे. अशा स्थितीत वरील उत्पादने 5%च्या स्लॅबमध्ये आले तर त्यांच्या किमती थेट कमी होतील. विम्यावरील जीएसटी कमी होणार. कोरोनानंतर सर्वांना आरोग्य आणि जीवन विम्याचं महत्त्व समजलंय, पण त्यावरील 18% जीएसटी नेहमीच लोकांना विचारात पाडते. अशा स्थितीत यावर परिषद मोठी सवलत देण्याचा विचार करू शकते. सूत्रांच्या माहितीनुसार आरोग्य आणि जीवन विम्यावरील जीएसटी एकतर लक्षणीयरित्या कमी किंवा शून्यही केला जाऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या विमा पॉलिसीचा प्रीमियम थेट लक्षणीयरित्या कमी होईल. सर्वसामान्यांच्या जेवणाच्या थाळीवरही लक्ष. त्याचवेळी सर्वसामान्य सरकार रोजच्या महागाईपासून दिलासा देऊ शकते. परिषदेच्या बैठकीत दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंवरील जीएसटी कमी करण्याचा विचारही केला जाऊ शकतो. पण कोणकोणत्या वस्तूंवर जीएसटी दर कमी होईल यावर स्पष्टता नाही. तर या गोष्टींचा सणासुदीच्या काळात लोकांचे घरगुती बजेट व्यवस्थापित होईल असा पंतप्रधानांच्या घोषणेवरून अंदाज लावला जाऊ शकतो.